बागलाण तालुक्यातील वटार येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. वटार या गावातील रहिवाशी सागर ज्ञानदेव खैरनार याचे एकुलते एक चिरंजीव स्वराज सागर खैरनार याचा काल दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी तिसरा वाढदिवस होता. खैरनार कुटुंब हे मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करून मळ्यात आपल्या राहत्या घरी झोपले आणि स्वराज्य सागर खैरनार याला पहाटे तीन ते चार वाजेच्या दरम्यान घरात घुसून आलेल्या अतिविषारी सापाने सर्पदोष केले आहे. साप इतका विषारी होता, रुग्णालयात नेण्याच्या आतच स्वराज्याला मृत्यूने गाठले आहे. घरातील बालकांचा मृत्यू झाल्यानंतर या कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रात्री स्वराज्य हा वाढदिवस मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला आणि सकाळी अंत्यविधी करण्यात आले. या घटनेने वटार गावासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे आणि सर्वत्र शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. वेळ कशी येईल हे देखील सांगता येत नाही. रात्री उत्साहात वाढदिवस आणि सकाळी अंत्यसंस्कार. पहाटे विषारी सापाने चावल्याचे लक्षात येताच खैरनार कुटुंबाने स्वराजला सटाणा येथे ग्रामीण रुग्णालयात घेऊन गेले. रुग्णालयात घेऊन गेले असता वैद्यकीय अधिकारी यांनी स्वराज्यला मृत घोषित केले. लगेच सर्पमित्र देवा पवार यांना घटनास्थळी बोलविण्यात आले. देवा पवार यांनी पलंगाखाली लपलेल्या पहाडी कोबरा जातीच्या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे. Lokshastra News साठी दिशा कडनर, सटाणा.